चिकन तुम्ही बघू शकताय कसं झाले, काळं पडले, एकदम स्पायसी दिसाले. मामाने बंड्या खायला लागल्यात. मामा, चिकन कसं आहे?
एक नंबर.
रसरशीत झाले.
हे नाही रे, खाणं करतात
क्वालिटी
ए परवा मारताय.
लय लय दिवस डब्यात.
शिजले, एक क्वालिटी झाली असं मला पण वाटाले. लई शिजले हे. तर बघूया आता कसं लागते काय. आता काढायचं आपल्याला बाहेर. तर मित्रांनो, आज आपण आले पार्टी करायला या फार्म हाऊस वरती. सगळ्यांनी कॉन्फर्मेशन काढले. टोटल आम्ही सात जण आहे आणि चिकन हा तुम्ही बघू शकता कसा विषय आहे आणि काय विषय आहे. बघा, इथं चिकन ते आम्ही करायला लागलो, एवढा विषय आहे. ते चिकन तंदूर करायल्यात आणि इथे चिकन मसाला, आणि मसाला नसल्यामुळे जरा चटणी बिटणी घालायची चालू आहे. आणि आविदा काय म्हणतो बघा तुमचं जरा, हा काय विषय, कसं काय पब्लिक पब्लिक बघा, बंड्या लेग पीस आहे अजून.
आणि काय बघूया नंतर कसं होते.
जेवण कसं होणार आपलं?
हे जबऱ्या होणार, खरं पोरं नावं ठेवणार.
क्वालिटी होणार आहे. पोरं काय नावं ठेवायचं ते ठेवणार आहे. तंदूर कसं करायला बघा भया. भया, तंदूर दाखवूया, थांबा आपलं. हे बघा तंदूर. ओ my God, काय तंदूर केले भयानं.
बारीक काट्या पाहिजे रे.
आणि मामा इथं काहीतरी करायला लागला. काय करायला मामा? तेच तंदूर आणि ते तिथं सगळं चालू आहे काम.
बटर लावून घ्यावे. तंदूर आता भाजायला लागले, आता तुम्ही बघू शकता.
ठीक आहे.
बटर लावल्यामुळे थोडं सॉफ्ट आणि एकदम क्रिस्पी होतोय.
बायकांचं नुसतं शो, बायकांचा शो कसं वाटेल?
त्याच्या मसाल्याची रेसिपी पाहिजे असेल तर तुम्ही माझ्या बायोमध्ये जाऊन व्हिडिओ बघू शकता.
डीएम करा.
मी याचा मसाला कसा बनवला आहे हे पण दिलेला आहे.
माईक.
ते भावनो जबऱ्या होणार आहे आणि दाखवतो भया काय म्हणते बघा तुम्ही. भया, तुमचं काय बोलणं? हे बघा चिकन.
तर आता आपलं चिकन मॅरिनेट ते झालेलं आहे आणि आपण भाजायला ठेवलेलं आहे. तर हे बटर आहे, इथं बटर लावायला ब्रश पण आणलेला आहे आणि ब्रश आणि बटर लावून आपण हे घेणार आहे. तुम्ही आवाज ऐकू शकता.
चिकन असं शिजले, एकदम असं स्पायसी दिसायला लागले, काळं पडले. हे बघा कसं टॉपचं झाले चिकन. चिकन असं जरा असं वाटाले, जरासं करपले, जरासं नाही, जास्तच करपले. एवढं चिकन आमचं करपले.
दादा, चिकन करपले वाटत.
बघा कसं झाले चिकन. असं आम्ही केले तसं तुम्ही काय करू नका.
लगेच इझी निघाले. थांब, इझी निघाला झालेलं आहे.
इझी इझी निघाले.
बारकं भांडे असतील की आता
चिकन तुम्ही बघू शकताय कसं झाले, काळं पडले, एकदम स्पायसी दिसाले. क्वालिटी आहे, डेंजरस. कसं मामाने बंड्या खायला लागल्यात. मामा, चिकन कसं आहे?
एक नंबर.
कसं स्पायसी विसी काय टॉपचा विषय?
एक नंबर.
<laughs> बाय, चिकन कसं आहे आपण केलेलं?
एक नंबर चिकन, एक नंबर चिकन झालेलं आहे.
क्वालिटी.
फक्त थोडीशी धग जास्त झाल्यामुळं काळं पडले, पण क्वालिटी
काळं कसं पडले जरा दाखव.
खाल्लं ना.
अर्धा लयच काळ पडले असं दिसाले. पहिले लेग पीस आमचं खाऊन झाले, आता हे दुसरं लेग पीस आहे आणि भाजा लागले, लयच करपले हे पण.
मीठवर आईज होईल.
जरा सावधान राहायला आम्हाला.
आणि नंतर टाकायचं.
बटर then लावा लागल्यात. बंडूदा बटर लावा त्याला जरा, आज टेस्टी करायचा हे, हे चांगलं झाले पाहिजे जरा.
टाकून दे जरा.
तुला डेंजर जेवण असते, कुठं नाही आणणार कोकणात.
तरी भा अजूनपर्यंत तसलं मी जेवण खाल्लं नाही बघ. कुठेच खाल्लं नाही मी ते.
काय ते कांद्याच्या पातीसारखं पीस होतं ते त्याचं.
कुठल्या?
आपण ते
होय,
कसलं असं सुट्ट केलं ते पूर्ण.
जेवलेलं ते तुम्ही चिकन हे चिकन एवढे चिकन खाल्लेले अरे ह्याच्यात सिंधुदुर्ग पाहिजे.
ते चिकन खाल्ले
सिंधुदुर्गमध्ये नाही,
सिंधुदुर्गला.
चिकन मटनपेक्षा मासा बाहेर लागतोय ना खरं.
आमच्या अरे बंड्या, असला मासा होता का नाही.
कोकणात गेलं की मासाच खायचा.
मी भावा कधी मासा खाल्लेला नव्हता.
माशामध्ये पण हिट नसते ना हो?
हा
हे जरा पण नाही,
हिट नसते ना हो
नसत्या.
मासा बाबा पौष्टिक सगळ्यात एक
लई
ह्याला चांगला
नंबर
चांगला असतो.
त्या खरं. चिकन कसं आहे माहितीये काय, पौष्टिक असते, प्रोटीन जास्त असते
पौष्टिक आहे.
क्वालिटी चिकन शिजले मस्त की
चिकनला.
आज मला प्रोटीन जास्त मिळालं.
एकदम स्पायसी शिजले. एक क्वालिटी झाली असं मला पण वाटले, लईच शिजले हे. आणि हे आता हे टेस्ट भारी लागणार आहे, ते मगापेक्षा हे जरा डेंजर आहे, हे जरा क्वालिटी लागणार आहे. तर बघूया आता कसं लागते काय. आता काढायचं आपल्याला बाहेर. मगापेक्षा हे जरा क्वालिटी वाटाली हे चिकन असं एकदम असं स्पायसी झालं, तिखट पण आहे, भारी लागले.
तुला होणार नाही.
आम्ही भात पण केलाय, हे बघा बघू शकताय. हे बघा भात जरासा झालाय, शिजायचा राहिलाय. आणि इथं आहेत बघा, अजून थांबा तुम्हाला सुक्क दाखवतो. हो बंडूदा सुक्क बघा, सुक्क हे बघा, हे पण झाले, ते तयारच आहे. तर भात राहिलाय, भात जरा व्यवस्थित शिजून दे, मग काय विषय नाही. आता आमचं जेवण ते सगळं करून झाले आणि आता आम्ही लेग पीस ते सगळं खाऊन ते झालेलं आमचं. आणि आता फक्त आपला भात तयार करायचा राहिलेला, भात पण झाला, भात नाही ह्यो, हे जरासं सुक्कच आहे आणि इकडे भात आहे, भात पण सगळा झाला भावांनो. आणि इथं बघा तुम्ही बघू शकता, हे आपले व्हिडिओ बघायला लागल्यात, माझा व्हिडिओ बघायला. आणि यो फार्म हाऊस आहे, फार्म हाऊसचं नाव भूषण फार्म हाऊस. जर तुम्ही पण येणार असला तर आपल्या बायोमध्ये आहे, तुम्हाला डायरेक्ट कॉन्टॅक्ट नंबर देतो, डायरेक्ट तुम्ही कॉल करा. आणि फार्म हाऊस तुम्ही बघा कसं आहे, जरा मागणं विगणं हे तुम-, दाखवतो तुम्हाला कसं आहे फार्म हाऊस. हे बघा भात झालाय, भात क्वालिटी विषय हार्ड
मीठ नाही.
आहे रे.
आणि घेतल्यात सगळ्यांनी, बघू
मामा त्यात पत्रावळ आहे बघ खाली.
हे मीठ नाही, मीठ घे रंजा.
शकता सुक्क आणि यो भात डेंजर लागणार आता. हे बघा टेस्ट कशी वाटते.
आणि ते भाताचं भांडं असून कुणाला इकडेच गेलं.
चिकन बघा तुम्ही कसं आहे, पीस आल्यात बाहेर.
पण आमची पार्टी एकदम सक्सेसफुल झाल्या आणि डेंजर मध्ये झाली सगळं डेंजर झोन. आणि तुम्ही बघू शकता भात शिल्लक राहिलेला, हे बघा भात राहिला आणि सुक्क काय सगळं संपले, सगळं विषय झाला इथं.
ए बाजू.
आणि भात शिल्लक जरा जास्तच राहिला असं वाटायले.
ए.
तर भावानो, आपली पार्टी बिर्टी सगळी झाल्या आणि आपण आता चाललोय. आणि हे बघा गाड्या आहेत आपल्या, आता आपण जाणार आहे. तर भावानो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करा. आणि हा जाता जाता आपल्या भावाला फॉलो करा. चला.